प्रणाम. बऱ्याच दिवसानंतर प्राध्यापक दयानंद नेने माझ्या बाजूला बघून तुम्हाला सगळ्यांना नक्की आनंद झाला असणार, असेलच, आहेच. त्याचं कारण असं आहे की त्यांची उणीव केवळ मला भासत नव्हती, तर तुम्हालाही भासत होती. आणि त्यामुळे मला तर एक दोघांनी विचारलं, तुमचं बऱ्याच लोकांशी काही कधी पटत नाही, एक इतका विद्वान आणि अभ्यासू आणि असं प्रभावीरित्या मतं मुद्दे मांडणारा माणूस, युक्तिवाद चतुर, तुम्ही गमावलात की काय नेहमीप्रमाणे त्यांच्याशी भांडून? मी म्हणलं आता आपल्याला एक पत्रक काढायला लागेल इन्कार करणार की नाही आम्ही भांडलेलो वगैरे नाहीये. त्यांच्याकडे एक मोठी जबाबदारी होती, ती ते पार पाडत होते, त्यामुळे त्याच्यात ते बिझी होते बऱ्यापैकी. तर ती आता जबाबदारी त्यांनी पूर्ण केली आहे, त्यामुळे आता पूर्ण माझी जबाबदारी घेऊन ते आता माझ्याबरोबर तुम्हाला दिसत राहतील. आणि आज पहिलाच इंटरेस्टिंग विषय त्यांनी असा घेतलाय की ज्याच्याबाबत गेले जवळजवळ 2-3 महिने ते अभ्यास, सर्वेक्षण आणि चिंतन करतायत. तर तो विषय कुठला आहे? तर महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, तो विषय आम्ही नंतर घेऊ, पण आज आहे मुंबई महापालिकेच्या निवडणुका, त्याच्यात तुम्हाला सगळ्यांना इंटरेस्ट आहे. तर सर, मी मध्ये मध्ये बोलणार आहे, कारण लोक मला काय म्हणतात माहितीये की नेने सर आले की तुम्ही मंत्रमुग्ध होता आणि त्यांच्याकडे बघतच राहता, बोलतच नाही. तर मी पण मधून मधून बोलणार आहे, मला मधून मधून बोलण्याची संधी द्या मला, <laughs> चला सर, सुरू.
बोलायलाच पाहिजे, नाही बोलायलाच पाहिजे.
मुंबई महापालिका काय होणार?
थत्ते साहेब, गेले 2-3 महिने जेव्हापासून दोन भाऊ एकत्र यायला पाहिजेत, मला वाटतं एप्रिलमध्ये आपण ती पहिली पॉडकास्ट बघितली, हां, महेश मांजरेकर आणि राज ठाकरे, तेव्हापासून ज्या ज्या चर्चा सुरू झाल्या की दोन भाऊ एकत्र यायला पाहिजे, येतील का, येणार का, नाही येणार, वेगवेगळ्या चर्चा, आणि त्याचा अल्टिमेट कल्मिनेशन गेल्या 5 तारखेला झालं या महिन्याच्या, जेव्हा वरळी NSCI डोममध्ये दोन भाऊ 19 वर्षानं एका व्यासपीठावर आले.
हो, 14 एप्रिलला तर पॉडकास्ट होता. हो हो, 20. हो,
हां, एका व्यासपीठावर आले आणि खूप मोठा इव्हेंट तो झाला मुंबईमधला.
इव्हेंट मॅनेजमेंटच होते.
हां, इव्हेंट मॅनेजमेंट होती, फॅमिली गॅदरिंग पण होती, कौटुंबिक होतं हो.
मी त्याला फॅमिली गॅदरिंग म्हणतो, कारण सगळं कौटुंबिकच होतं, लग्नाला जमल्यासारखे जमले होते. हा.
आणि अक्षता टाकायला पण विरोधी पक्षातले जितेंद्र आव्हाड, सुप्रिया सुळे, नंतर ते कॉम्रेड रेड्डी, हां, नंतर ते दीपक पवार, हे सगळे होते.
हो, प्रकाश रेड्डी, हो हो,
पण मग उद्धव साहेबांनी सांगितलं की आमच्यावर अक्षता टाकू नका, फक्त अंतरपाट काढला तेवढं बास झालं, म्हणून <laughs> अनाजी पंतांनी काढला.
तो अनाजी पंतांनी काढला असं म्हणाला. तो तेवढा हलकट आहे. हा,
हां, तर एनिवे, तर ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता हे दोन भाऊ एका व्यासपीठावर आल्यानंतर नव्याने चर्चा रंगायला लागल्या की आता हे महापालिका निवडणुकीसाठी मुंबईत एकत्र येतील का आणि एकत्रितपणे निवडणुका लढतील का. आणि त्यांचे जे चाहते ते नॅचरली सकारात्मक आहे त्याकडे की दोन भाऊ एकत्र येणार, त्यांनी त्या पद्धतीने बोलायला सुद्धा सुरुवात केली की आम्ही महाराष्ट्र पिंजून काढू, आम्ही चाहत्यांनी
चाहत्यांनी, राजनी नाही.
नाही आणि राजनी नाही, चाहत्यांनी, उबाठाच्या पण आणि मनसेच्या पण कार्यकर्त्यांनी.
हो, कार्यकर्ते.
आणि ती इतकी 2 दिवसामध्ये चर्चा झाली की राज ठाकरेंना एक फतवा काढायला लागला की मला विचारल्याशिवाय कोणी मीडियाशी बोलायचं नाही.
मीडिया बोलायचंच नाही.
आणि इवन त्यांनी जे प्रवक्ते नियुक्त केलेले आहेत त्यांनी माझी परवानगी घेतल्याशिवाय काय बोलतायत ते सांगायचं नाही मीडियाला.
त्यांना पण.
हा फतवा काढायला लागला
बरोबर. आणि दोनदा काढला 2 दिवसात.
2 दिवसामध्ये.
म्हणजे किती डेस्परेट झाले असतील की तुम्ही काय बोलताय ते नका बोलू, पुढे काय नाही.
नका बोलू. हा, याच्यामध्ये
मी सर काल एक व्हिडिओ केला, त्याचं टायटल टाकलं होतं सगाई के बाद शादी, शादी के पहिले तलाक असं टाकलं होतं.
ओके ओके तर आता निवडणुका सुप्रीम कोर्टाने
सर मुळामध्ये मला सांगा की हे दोघं मिळून निवडणूक लढवतील का स्वतंत्रपणे लढवतील, याच्यावर फायनली तुम्हाला काय वाटतं?
नाही, आता असं आहे की आत्ता ह्या विषयावरती बोलणं प्रीमॅच्युअर आहे थोडंसं, कारण की तुमचे मित्र, परममित्र संजय राऊत यांनी कालच स्टेटमेंट दिलंय की कार्यकर्त्यांचा खूप दबाव आहे, आम्ही एकत्र लढलं पाहिजे म्हणून.
संजय राऊत.
तर आता हा दबाव किती त्यांच्यावरती येतो, म्हणजे तो उद्धववरती येत असेल, राजवरती येत नाही, मी तेच म्हणतो उद्धववरती येत असेल.
हो, तर राजवर येतच नाही. राज कार्यकर्ते त्याला असं दिसतच नाही.
हा, काहीच नाही. हा, तो हा अहम अहम ब्रह्मास्मी म्हणतात तसं
तो म्हणजे तो तो असं ते वन मॅन शो आहे सगळा. हा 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 चांगलं बोलला, अहम ब्रह्मास्मी, बरोबर आहे. हा तो त्याचा one man show आहे. हा
one man show आहे त्यांचा. तर आता ह्या दृष्टीने आमचा अभ्यास चालू होता की महापालिका निवडणुका कोर्टाने घ्यायला सांगितल्या आहेत. सरकार त्या म्हणजे इंच इंच लढवतीये त्या पुढे ढकलण्यासाठी, आणि त्यांनी एक इंच इंचने एक मैलभर तरी त्यांनी मागे ढकलल्या. उदाहरणार्थ राज्य निवडणूक आयोगाने जे टाइमटेबल दिलंय ते असं दिलंय की मुंबई महानगरपालिकेपुरतं 4 सप्टेंबर ते 4 ऑक्टोबर या दरम्यान त्यांनी वॉर्डाचं डिमार्केशन केलं पाहिजे.
हो.
अच्छा, ते डिमार्केशन झाल्यानंतर मग यांच्या याद्या छापल्या जातील.
सो त्याच्यावर ऑब्जेक्शन पण असतात,
तर ऑब्जेक्शन असतात ना, ते याद्या छापल्या जातील, त्याला 15 दिवस द्यायला लागतात, मग याद्या छापल्या जातात, त्याला जातं वेळ.
त्याला 15 दिवस द्यावे लागतात.
असं करत करत आत्ता राज्य निवडणूक आयोगाचा जर का टाइमटेबल गृहीत धरला तर डिसेंबरच्या पहिल्या आठवड्याच्या आधी काही इलेक्शन होत नाही असं आत्ता दिसतंय.
बरोबर बरोबर बरोबर. म्हणजे आता ऑगस्ट, सप्टेंबर, हो,
5 महिने तर आहेत, 5 महिने आहेत. तर त्या इलेक्शनला नजरेसमोर ठेवून या दोन भावंडांनी मराठीचा मुद्दा पुन्हा एकदा उचलला. त्याला जणू एक फुलटॉस सरकारने दिला, ते हिंदीच्या बद्दल त्यांनी जे GR काढले होते त्याच्याबद्दल, आणि नंतर ते कॅन्सल केल्यानंतर त्यांनी त्या फुलटॉसवरती एक फ्री हिट देतात तशी एक फ्री हिट सुद्धा त्यांना दिली.
सक्ती काढले. क्या बात आहे.
हां,
हे क्रिकेटचं ज्ञान असल्याचा फायदा, मला क्रिकेट नाही कळत फारसं.
तर या दोघा भावांनी त्याचा उपयोग चांगल्या रीतीने करून घेतला आहे आत्ता, आणि इतका चांगल्या रीतीने करून घेतला आहे की आता लोकांच्या मनामध्ये आणखीन शंका उत्पन्न व्हायला लागली आहे की ह्या सगळ्याच्या मागे जे तुम्ही आधी उल्लेख केलाय दोन तीनदा, पडद्यामागे देवाभाऊ तर नाहीत ना या सगळ्याच्या मागे, की तेच तर करते करवते नाहीत ना या सगळ्या गोष्टींचे?
हो, मी तर म्हणतो तेच करतायत सगळं. हा गेमच त्यांचा आहे.
आणि मग त्या अनुषंगाने it is very difficult आता बोलणं की हे दोन भाऊ एकत्र येतील.
नाही, माझी माहिती अशी की राज ठाकरेंनी त्यांच्या भेटीत त्यांनी सांगितलं की तुझ्याकडे असा मोठा इश्यू नाहीये, तर मी सक्ती करतो हिंदीची, तू त्याच्याविरुद्ध आंदोलन कर, मोठा हो, उद्धवपेक्षा मोठा हो, एकमेव हो, मी 4 दिवसांनी अधिवेशनाच्या दिवशी मागे घेतो आणि ते तुझ्यामुळे झालं असं होईल.
मोठा हो. मागे घेतो. बरोबर.
त्याप्रमाणे ते झालं. सर, सक्ती मला एक आता नावं घ्यायची असतात की नाही, मला एकनाथजींना मी म्हटलं की याच्याबद्दल मीडिया रिएक्शन्स कशा मॉनिटर करताय तुम्ही, ते म्हणून काय करायचं, ते आता आदल्या दिवशी मागे घेणार आहेत. आणि मग त्यांना काढलं त्या दिवशीच माहिती होतं की हे मागे घ्यायचंय आणि ते राज करतात आहे.
नाही आणि आपल्या देशाची एक खासियत आहे की इतके वेगवेगळे इश्यू थोड्या थोड्या दिवसांनी नवीन नवीन येत असतात की हा मराठीचा issue by the time election येईल तो ऑटोमॅटिकली मागे पडेल तो.
सर, आत्ताच संपला, आत्ताच संपला. याचं कारण हिंदीची सक्ती नाही, तिसरी भाषा नाही, संपलाच ना विषय. आणि जाधव कमिटीचा रिपोर्ट मी सांगतो ना आता तुम्हाला काय असणार, तो सरकारला हवा तो आणि राज ठाकरे उद्धव ठाकरेंना हवा तो, आणि निवडणुकीच्या तोंडावर कोणत्याही परिस्थितीत कोणत्याही नाही, जैसे ते परिस्थिती ठेवा असाच तो असणार.
असणार.
याचं कारण याच्या पुनर्रचनेसाठी किमान 3 किंवा 1 वर्ष लागेल असाच तो अहवाल असणार. आत्ता मी सांगतो तुम्हाला, लिहून घ्या.
बरोबर. तर आम्ही जो अभ्यास प्राथमिक सुरू केलाय,
पण मग तुम्ही तो हे दोघे एकत्र येणार असं समजून केला का वेगळे लढणार असं?
नाही, आम्ही जे नाही, आम्ही काय केलंय, तुर्तास ते दोघे वेगळे लढतील असंच धरून गृहीत धरून आम्ही केलेलं आहे.
दोन्ही प्रकार. गुड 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 गुड, योग्य.
कारण की ते एकत्र येण्यासाठी म्हणजे ते म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न, तसे 1700 विघ्न आहेत हे एकत्र येण्यासाठी.
नकटीच्या लग्नाला 1700 विघ्न, क्या बात है.
तर त्यामुळे आम्ही सगळा हा जो सर्वे केला आहे तर महाविकास आघाडी जैसे ते राहील असं गृहीत धरलंय.
म्हणजे उद्धव काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार हे एकत्र राहतील, राज त्यांच्याबरोबर नसेल, महायुती असेल त्याच्यातही राज नसेल.
राष्ट्रवादी काँग्रेस, महायुती, हां, मग राज त्यांच्यावरून नसेल, महायुती त्याच्यातही राज नसेल आणि राज तिसरा एकत्र लढेल अशा यांनी आम्ही तो एकंदर हे केलंय, एम्पेरिकल सर्वे केलाय.
बर, हो, परफेक्ट परफेक्ट.
मास सर्वे करायची अजूनही वेळ आली नाहीये, तर त्यामुळे हा एम्पेरिकल आम्ही जो सर्वे करतोय तो चालू आहे. आता ह्याच्यामध्ये उलटसुलट मुंबईमध्ये मतदार किती ह्याच्याबद्दल अनेक उलटसुलट चर्चा होतात. अनेकदा काय होतं, इवन चांगले जे राजकीय
विश्लेषक आहेत हा,
विश्लेषक असतात ते सुद्धा मुंबई आणि महाराष्ट्रामध्ये प्रॉब्लेम करतात. म्हणजे त्या दोन्ही मिक्स करून सांगतात आणि मग त्यामध्ये ते फिगर्स त्यांच्या थोडे चुकतात.
मग ते बरोबर नाही.
तर आम्ही काय केलं, गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीला ज्या मतदार याद्या होत्या त्या याद्याच आम्ही अनालाइज केल्या.
हो हो हो
म्हणजे आणि कारण की त्या अगदी 6 महिन्यापूर्वीच्या याद्या आहेत.
अपडेटेड.
तर त्या अपडेटेड याद्या आहेत असं आपण धरू आणि त्यामुळे त्या याद्या हे काय म्हणतो आपण त्याला, गीता, कुराण, बायबल असं समजलं आम्ही आमचं. आणि कारण की हल्ली तिन्हीची नावं घ्यायला लागतात, बोलावं लागतं हल्ली.
बोलावंच लागतं. नाही, गीता, कुराण, बायबलवर एक चूक केली, महाचूक केली तुम्ही, राज्यघटना.
राज्यघटना, संविधान.
चौथं संविधान, संविधान.
संविधान, संविधान, संविधान.
ते पण मस्त आहे, मस्त आहे.
मस्त आहे. तर त्या अनुषंगाने आम्ही जे अनालिसिस केलं तर त्याच्यामधल्या ज्या आलेल्या फिगर्स आहेत आपल्या, तर त्या अतिशय उद्बोधक अशा फिगर्स आहेत.
धक्कादायक आहे.
धक्कादायक आहेत, उद्बोधक आहेत. म्हणजे मराठी मतदार किती मुंबईमध्ये, मुंबईच्या फिगर्स, मुंबईमध्ये टोटल मतदार हे 1 कोटी 2 लाख मतदार आहेत as per the voter list आहे जी होती ती.
मुंबई, मुंबई. assembly.
त्याच्यामध्ये मराठी मतदार हे 38% मराठी मतदार आहेत असं आत्ता दिसतंय.
म्हणजे 38 लाख होतात जवळजवळ, 100%चाच हिशोब आहे ना?
ज्याने नाही आणि हो, 100%च आहे. 1 करोड म्हणजे 100% आहेत ना, 38 लाख होतात.
1 कोटी धरले तर ते एक धरले नाही तर 38 लाख मराठी आहेत. येस.
आता यांनी ही जेव्हा फिगर आहे आपण बोलतो त्या अनेकांचे कान टवकारतील, खास करून मनसे आणि उबाठावाल्यांचे, की अरे वा, 38% मतदार मराठी म्हणजे आम्ही जिंकलो. तर ह्यामध्ये जवळजवळ 10% दलित मतदार जे आहेत ते सामील आहेत या मराठी ह्याच्यामध्ये. कारण की आपण जेव्हा कम्प्युटरकडनं ती यादी अनालाइज करण्यासाठी मागतो, बायफर्केट करतो, तर ते आडनावांच्या हिशोबाने जातात साधारणपणे. तर त्यामुळे आता दलित आडनावं जी काय असतील तर ती सगळी मराठी आडनावांमध्ये ती गणली एक होतात.
इन्क्लूड.
आणि असे म्हणजे 28 प्लस 10 असे ते 38 मराठी.
म्हणजे 10 लाख दलित आहेत मुंबईत थोडक्यात, अराउंड 10 लाख.
10 लाख दलित आहेत, अराउंड 10 लाख, 9-10 लाख दलित आहेत. राऊंड अप करून 10 म्हणू आपण. गुजराती मतदार किती? तर गुजराती मतदारांचं जे लोक म्हणायचे 22%, 24%, तर प्रत्यक्षात दिसून आले की ते 17%च आहेत.
हो, म्हणजे 17 लाखच्या आसपास.
गुजराती आणि मारवाडी, हां, गुजराती आणि मारवाडी मतदार. मुसलमान मतदार हा धक्कादायक विषय आहे. 18% मुसलमान मतदार आहेत मुंबईमध्ये.
म्हणजे गुजरात्यांपेक्षा मुसलमान जास्त आहेत.
गुजरात्यांपेक्षा मुसलमान जास्ती आहेत.
अरे बापरे.
उत्तर भारतीय किती? तर उत्तर भारतीय पण 17% मतदार आहेत मुंबईमध्ये.
हो
म्हणजे उत्तर भारतीय म्हणजे प्रामुख्याने उत्तर प्रदेश आणि बिहार.
हो हो अरे
ख्रिश्चन मतदार जे आहेत ते 5% आहेत आणि बाकी सगळे सिंधी, नंतर आपण इतर जे काय असतील ते सगळे मिळून आणखीन 5%, असे मिळून ते 100% मतदार होतात.
इतर काय ठीक आहे.
आता या मुसलमान मतदाराबद्दल मला एक गोष्ट आपण पुढे जायच्या आधी सांगायची आहे की आम्ही जे ॲनालिसिस केलं आहे त्या ॲनालिसिसमध्ये 10 किंवा 12 वर्ष, 10 वर्षापासून 16 वर्षापर्यंत किंवा 10 वर्षापासून पुढे आपण म्हणू ज्यांना 18 वर्ष झाली नाहीत असे जवळजवळ 5 लाख मुसलमान मुलं आहेत
जी उद्याची मतदार आहेत,
जी 10 वर्षामध्ये पुढचे मतदार होतील. आणि ह्यामध्ये किमान 2 ते 2.5 लाख लोक अशी आहेत जी 15 वर्षाची आता आहेत, म्हणजे ते 2029च्या इलेक्शनला तुमचे ते मतदार होणार आहेत.
निवडणुकीमध्ये.
आणि
धक्कादायक सर, हे कोणालाही तुमच्या इथे माहिती नसेल की पुढल्या निवडणुकीमध्ये आता जी मुसलमानांची मुलं आहेत मोठ्या संख्येने 5 लाख, ती इन्क्लूड होणार आहेत सगळ्या मतदारसंघांमध्ये. काही तर मतदारसंघात तेच निर्णायक होणार आहे.
तेच निर्णायक होणार आहेत अगदी.
बापरे.
आता ह्याचा हे झाले मतदार. आता महापालिकेच्या इलेक्शनच्या दृष्टीने विचार केला तर गेल्या 2017च्या ज्या इलेक्शन झाल्या त्यावेळेला शिवसेनेला 84, भारतीय जनता पार्टीला 82 अशी काटोकाट त्यांची हे झाली होती. काँग्रेसला 31 जागा मिळाल्या होत्या, मनसेला 7 जागा मिळाल्या होत्या. त्या 7च्या 7 नगरसेवक नंतर शिवसेनेत गेले होते, तेव्हा शिवसेनेची संख्या 91 झाली होती.
शिवसेनेत
त्या पार्श्वभूमीवरती आता कोणाच्या किती सीट येतील आणि याचा संभावना आपण जे करतो आजच्या तारखेला, कारण की गेल्या 8 वर्षात मुंबईचं स्वरूप खूप बदललं आहे आणि नॉर्थ इंडियन लोक पण आले आहेत तिथे जास्ती.
संभाव्य आजच्या तारखेला, खरंय.
मुसलमानांचं मी तुम्हाला तो सांगतोय की त्यांचं कन्व्हर्जन नव्या मतदानामध्ये किती होत आहे ते. सगळ्यात महत्त्वाचं, आपण जो मराठी एरिया, जो बाळासाहेब ठाकरेंचा एरिया जो आपण म्हणायचो, मराठी एरिया ज्याला आपण म्हणतो की परळ, लालबाग, दादर, शिवाजी पार्क, नंतर प्रभादेवी, शिवडी, हे आपण जर का मुंबईला निघालो, वरळी, मुंबईला जर का आपण जायला निघालो गाडीने आणि खास करून आपण ते आंबेडकर रोडवरनं गेलो तर पूर्वी आपल्याला जिथे गिरण्या दिसायच्या, मिल्स किंवा चाळी दिसायच्या, आता तिथे टोलेजंग इमारती दिसायला लागल्यात.
लालबाग, दादर, माहीमपर्यंत, शिवाजी पार्क, वरळी पण, हा चाळी दिसायच्या आणि त्याच्यामध्ये मराठी माणसं नाहीत.
आणि त्यामध्ये मराठी माणसं नाहीत. तिथे राहणार कोण? गुजराती, मारवाडी, कदाचित मुसलमान, त्यांच्याकडे पैसे आहेत.
हो. हो.
तर त्यामुळे मुंबईचं स्वरूप, डेमोग्राफिक्स खूप बदलत चाललेले आहेत.
ज्याला आपण मराठी एरिया म्हणतो तो आता मराठी राहिलाय की नाही शंका आहे.
ते आता इलेक्शनमध्ये ह्या,
सगळ्या उत्तुंग इमारतींमध्ये ते आहेच. आता एवढ्या उत्तुंग इमारतींमध्ये मी मित्रांकडे जातो सर, सगळ्या बिल्डिंगमध्ये 100 किंवा 200 काय किती घरं असतात, फ्लॅट्स, त्याच्यामध्ये ते सांगतात आम्ही 5च मराठी आहोत.
बरोबर, खरं आहे, मराठी दुर्दैव आहे ॲक्च्युली,
95% दुसरे आहेत.
दुर्दैव आहे. तर आपण येऊ भारतीय जनता पार्टीकडे पहिल्यांदी.
येस.
भारतीय जनता पार्टीचे ताकदवर, म्हणजे त्यांची जी ताकद आहे आणि जिथनं यांना जागा मिळणार आहेत ते एरिया कुठचे? ते एरिया म्हणजे दहिसर, बोरिवली, कांदिवली, चारकोप, अंधेरी, विलेपार्ले, घाटकोपर ईस्ट आणि मुलुंड हे
मुलुंड. कारण हे सगळे गुजराती एरिया आहेत सर.
भारतीय जनता पार्टीचे हे स्ट्रॉंग एरिया आहेत. गेल्या
म्हणजे याचा अर्थ स्पष्ट आहे, 100% गुजराती त्यांच्याबरोबर असल्यामुळे जिथे गुजराती डॉमिनन्स आहे अशी सगळी गावं तुम्ही त्यांची म्हणून सांगितली.
आणि गेल्या इलेक्शनला भारतीय जनता पार्टीला दहिसरपासनं वांद्र्यापर्यंतचा जो बेल्ट होता त्यात 90 पैकी 49 जागा त्यांना मिळाल्या होत्या. प्रचंड स्ट्रॉंग एरिया त्यांचा होता.
50%. गेल्या महापालिका निवडणूक.
गेल्या महापालिका निवडणुकीच्या वेळेला.
आता तर तो आणखी
आणि आता त्या जागा ज्या 49 होत्या त्या 60 पर्यंत जाऊ शकतील असं आत्ता चित्र आहे.
हो.
म्हणजे भारतीय जनता पार्टीला वेस्टर्न सबर्बन एरिया जो आहे, वांद्र्यापासून दहिसर,
हो, म्हणजे सगळ्या मुंबईचं नाही सांगत आहेत सर, त्या वेस्टर्न मुंबईचं सांगतायत. तिथे आता 49, तिथे 60 जातील ते.
60 पर्यंत.
कारण गुजराती आले, हे वाढलेले आहेत. आता उत्तर भारतीय पण तुम्ही त्यांचेच आहेत.
आहेत त्यांचे त्याच्यामध्ये.
ते काउंट करा ना.
नाही, मी एक सगळे बायफर्केशन अख्ख्या मुंबईचाच देतोय आपण.
हो हा Okay okay.
Eastern सबर्बला जर का आपण आलो तर मुलुंड, घाटकोपर ईस्ट, घाटकोपर वेस्ट हे त्यांचे प्रामुख्याने स्ट्रॉंग एरियाज आहेत.
शिवसेनेचे?
नाही, भारतीय जनता पार्टी.
भारतीय जनता पक्ष. अच्छा, ईस्ट पण.
त्यांचे, हा, ईस्टमध्ये, ईस्टर्न सबर्बमध्ये जिथे त्यांचे तिन्ही ठिकाणी आमदार आहेत. आणि गेल्या वेळेला मुलुंडमध्ये आता तुर्तास आपण जर का बघितलं ढोबळ चित्र तर एका विधानसभा क्षेत्रात 6 वॉर्ड असतात. तर मुलुंडमध्ये भारतीय जनता पार्टीने क्लीन स्वीप केलेला गेल्या वेळेला, 6 पैकी 6 जागा मिळालेल्या. घाटकोपर पश्चिममध्ये त्यांना 5 जागा मिळालेल्या, ऑलमोस्ट त्यांनी इथं स्वीप केला होता. घाटकोपर पूर्वमध्ये कमी मिळालेल्या होत्या त्यांना.
तो मराठी.
मराठी आहे तिथे, दलित एरिया आहे तिथे, झोपडपट्टी आहे, आता असे सगळे संमिश्र तो एरिया असल्यामुळे त्यामुळे काँग्रेस आहे, शिवसेना आहे सगळ्या ह्याच्यात.
तर मग ते काँग्रेस आणि मिळून आले असेल, शिवसेना.
तर 2 2 2 असे तरी पण त्याच्यामध्ये विभागले गेले होते. भांडूप एक एरिया आहे. भांडूपमध्ये पण महानगरपालिकांसाठी ते विखुरले जातात. आत्ता जरी तिथे एकनाथ शिंदे सेनेचा आमदार असला तरी तो फार छोट्या मार्जिननी निवडून आला होता. तिथे उबाठाची पण खूप ताकद आहे आणि मनसेची पण खूप ताकद आहे, कारण की भांडूपमध्ये प्रामुख्याने कोकणी मतदार आहे आणि कोकणी मतदारांमध्ये शिवसेनेची बाळासाहेबांच्या काळापासून प्रचंड होल्ड असल्यामुळे आता ती मतं सगळी 3 भागात विभागली जाणार.
हो, हो.
आता आपण येऊ शहराकडे. शहरामध्ये भारतीय जनता पार्टीला मलबार हिल आणि कुलाबा हे 2 मतदारसंघ आहेत, तिथे त्यांची ताकद आहे, खूप ताकद आहे. तिथे ते दोन्ही मतदारसंघात स्वीप करू शकतील आता, 6 आणि 6.
आणि गिरगाव नाही?
आणि मग गिरगाव पुन्हा शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी अशी ती विखुरली गेलेली आहे.
गिरगावात मराठी माणूस कमी
सायन आणि वडाळा इथे पण त्यांना 2-2 मतं त्यांचे वोटर्स येऊ शकतात अशी आता स्थिती आहे. आता आपण जाऊ इतर पक्षांवरती, म्हणजे उदाहरणार्थ शिवसेना, उबाठा.
सर कसं आहे, आपण भाजप म्हणतोय ना, त्यामुळे त्यांना असलेल्या उत्तर भारतीयांचा, गुजरात्यांचा हा पाठिंबा गृहीत धरलाय.
ते आपण एंडला येतोय, ते एंडला येतो आपण.
येतोय ना?
याचं कन्व्हर्जन मी तुम्हाला सीटमध्ये पण सांगणार आहे.
ठीक आहे. ओके.
आता आपण मराठी भागात जाऊ. आता परळ, लालबाग, काळाचौकी, वरळी, दादर, माहीम, Prabhadevi, total Marathi, core Marathi voter ज्याला आपण म्हणतो, जिथे शिवसेनेचा गड एकेकाळचा, म्हणजे जिथे आधी कम्युनिस्ट लोक होते ते लालबाग, परळ, त्यातनं त्यांना हुसकावून जाऊन बाळासाहेबांच्या काळात शिवसेनेचा जो गड झाला, त्या गडासाठी आता एकनाथ शिंदेची शिवसेना, उबाठा आणि मनसे 3 जण तिथले सीट्ससाठी हे त्यांच्यामध्ये चुरस आहे होणार आहे.
बर. हा. हो हो. मनसे.
उबाठा चा तिथे वरचढ आहे अजूनही, कारण की बाळासाहेबांना मानणारे कोकणी लोक आणि त्यांच्याकडे बाळासाहेब दैवत आहेत, म्हणजे प्रश्नच नाही.
कोकणी लोक आले ते.
आणि मग उद्धव कसाही असला पण तो बाळासाहेबांचा मुलगा आहे ना, तर त्यांना दिलं पाहिजे.
खरंय.
तर अशी तिथे मतदार खूप आहेत, तर त्यामुळे तिथे उबाठाच्या लोकांना चांगल्या सीट मिळतील असं आता चित्र दिसतंय.
हो. ओके.
आता काँग्रेसला कुठून जागा मिळतील, कारण की गेल्या ह्याला पण काँग्रेसला 31 जागा होत्या, ज्या काही कमी नाही आहेत. आणि काँग्रेसचे एकेकाळी म्हणजे आता गेल्या 10 वर्षात खूप फरक पडलाय म्हणून, पण नाही तर पूर्वी काँग्रेसला 50-60 जागा तर मुंबईत यायच्या, इतकी ताकद काँग्रेसची होती. आता काँग्रेस वीक झाली हळूहळू. तर मालाड मालवणी, अंधेरी पूर्व, भायखळा, मुंबादेवी, डोंगरी म्हणजे मुसलमान जो पट्टा आहे तिथे, धारावी, कुर्ला, कलिना आणि चांदिवली हा जो पट्टा आहे तिथे, आणि ट्रॉम्बे अणुशक्तीनगरचा एक पट्टा, हां, तर त्या एक पट्ट्यामध्ये अशा ठिकाणी काँग्रेसला मुसलमान पट्टा, अशा ठिकाणी काँग्रेसला ती मतं मिळतील असं आत्ता ते चित्र आहे.
ओके. हा, मी तेच म्हटलं, मानखुर्द वगैरे तो तो परत मुसलमान पट्टे आहेत त्याच्यात सगळे.
आता आम्ही आत्ता ढोबळ देतोय कारण की हा आपला पहिलाच हे आहे व्हिडिओ ह्या विषयावरती, आणि 5 महिने आहेत, टप्प्याटप्प्याने आपण
नाही, आणि 5 महिने अजून. सर 5 महिन्यात सांगू का, 50 नाट्यपूर्ण घटना घडतील, 25 तर घडणारच, की ज्याच्यामुळे असं वाटायला सगळी समीकरणं फेकली गेली.
घडू शकतात. खरंय, अगदी अगदी खरंय, बरोबर
त्यामुळे आपण आज पुरतं बोलतोय
बोलतोय. आता आपण हे आज जे बसलोय ते मनसे आणि शिवसेनेच्या म्हणजे दोन बंधू एकत्र आलेल्या मेळाव्यानंतर, आणि त्या मेळाव्याची खूप चर्चा झाली आहे, खूप पब्लिसिटी मिळाली आहे, त्याला मराठी मीडियानी खूपच उचलून धरलेला आहे.
संदर्भामध्ये. हो. आणि त्यांचाच हिंदी आणि इंग्लिश मीडिया विरोधात वाजवत बसला होता.
ते वेगळं होतं, पण मराठी मीडियम जे उचलून धरलेलं आहे, तर आता मी त्याच्याबद्दल बोलू इच्छितो.
हा हा.
5 जुलैला हा जो मेळावा झाला त्याच्या आधीच एक आठवडा त्याच जागी भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांचा पदग्रहण समारोह होता, आणि जेवढी गर्दी त्या आतमध्ये दिसत होती ह्यांच्या मेळाव्याला,
हम्म.
मराठी विजयी मेळाव्याला तेवढीच गर्दी रवींद्र चव्हाणच्या पदग्रहण समारोहाला त्या दिवशी पण होती. मी तिथे होतो आणि तुडुंब भरलेलं होतं. बाहेर पण लोक भारतीय जनता पार्टीची उभी होती, ह्यांची बाहेर मात्र जास्त होती, कारण की ह्यांनी ती गर्दी जमवलेली गर्दी होती.
बाहेरपर्यंत आज
ते इव्हेंट सक्सेसफुल त्यांना करायला भाग होतं. आणि नुसते हे दोन पक्ष नव्हते, तर मला वाटतं राष्ट्रवादी आणि इतर पक्ष जे होते त्यांनी पण आपापल्या लोकांची थोडीफार ताकद त्यात लावली असेल.
हा, पण ते थोडे थोडे होत सर. त्या डोमची क्षमता फक्त 8,000 आहे.
तिथे 8,000 आहे, फक्त 8,000 आहे,
हे म्हणजे लाखो लोक आहेत. अरे 8,000च आहे सर.
8,000च आहे.
शिवाजी पार्क 80,000च आहे.
हो हो, इनफॅक्ट हल्ली तर आणखीन कमी झालं, इतकी अतिक्रमणा बाजूनी झाली आहे सगळी त्याच्यावरती.
हो
तर मग एवढी बोंबाबोंब, आणि हे का? कारण की भारतीय जनता पार्टीच्या याला कोणी विशेष लक्ष पण दिलं नाही, तरी पण हे भरलेलं होतं एवढं स्टेडियम वगैरे. याचं कारण एक आहे, नाही माझं याच्यामध्ये काय एक हे आहे, दोन म्हणी मला आठवतात ह्या विषयावरती.
सर, इव्हेंट केला नाही.
इंग्लिशमध्ये म्हणायचं तर empty vessels make most noise, रिकामी भांडी सगळ्यात जास्त आवाज करतात.
<laughs> आवाज करतात
आणि मराठीतली ती एक प्रचलित म्हण आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. तर ह्यांच्या या मेळाव्याकडे आणि त्याच्याबद्दल झालेला जो एकंदर आव त्यांनी जो आणला या मेळाव्याच्या,
सर. मीडिया काय ना दोन्ही होतं. एक तर मराठी मीडियाला TRP हवा होता आणि
मॅनेज असतं, बरोबर आहे,
माझ्या मित्रांना माहिती आहे ना सर, पॅकेजेस मिळाली, पॅकेट्स नाही.
हां बरोबर,
आणि एका चॅनल तर एक्सपोज झाला की ते नाचतायत असं असं करून, माहितीये.
हां
मध्येच अचानक लाईव्ह शूटिंग मध्ये एका चॅनलला स्टाफर गेलं तर सगळे असे उड्या मारत होते की आपली पॅकेज वसूल झालं.
अच्छा, बरं झाली आहे पॅकेज.
<laughs>
तर या पार्श्वभूमीवरती आपण जर काय ॲसेस केलं सगळ्यांची ताकद किती, कारण की भारतीय जनता पार्टीचं काम अव्याहत सुरू असतं, ते पक्ष कसा काम करतो मला जवळून माहिती आहे.
पण रवींद्र चव्हाणांचा इव्हेंट खरं तुमच्याकडे इव्हेंट मॅनेजर आशिष सारखे आहेत, त्यांनी का नाही केला? करायला पाहिजे होता, त्यांना गरजच वाटली नाही.
नाही कसं आहे, गरजच वाटली नाही, अशी माणसं आलीच ना, अशी गर्दी जमली,
एका दृष्टीने गर्दी जमली बस झालं, त्याचं टामटूम कशाला सर.
हो
आता लाईव्ह जे टेलिकास्ट दाखवतात किंवा हे दाखवतात ना, त्याचे रेट ठरलेले आहेत. TRP ज्यांचा जसा असेल ना त्याप्रमाणे लाईव्ह अर्धा तास दाखवायला 25 लाख, एक तास 50 लाख या रेटने देतात ते.
देतात ते, बरोबर.
सगळ्यात कमी रेट ज्या चॅनलचा आहे ना तो 10 लाखाला अर्धा तास दाखवतो. पण हे करायला पाहिजे होतं खर्च.
नाही, बीजेपीला गरजच वाटली नाही, कारण की ते पदग्रहण समारोह होता, तिकडे शक्ती प्रदर्शन नव्हतं, आणि नुसतं असं करता करता सुद्धा जर का भरतंय
सर नाही सर, रस्त्यावरून जरी चालत गेले ना मोदी तरी इव्हेंट करतात.
नाही, बरोबर बरोबर.
शिकायला पाहिजे ना तुमचा थोर महागुरु विश्वगुरु, त्याच्याकडून तेवढं ते शिकायला.
एनिवे, तर आपण आपण त्या सीट, याचं सीटवरती कन्व्हर्जन काय होऊ शकतं असं करायला जर का आता गेलं तर आमचं जे काय असेसमेंट आहे, अनुभव, इम्पेरिकल सर्वे जो केलाय तो महाराष्ट्राचं सध्याचं स्वरूप बघता आणि आत्ताची जी स्थिती आहे ती बघता आमच्या असेसमेंटनी भारतीय जनता पार्टीला ह्या मी ज्या जागा सांगणार आहे ना त्या कन्फर्म जागा येतील अशा, म्हणजे पुढच्या एखाद्या व्हिडिओमध्ये मी कुठचे वॉर्ड येतील हे पण सांगू शकेन, पण आत्ता मी ढोबळ सांगतोय तुम्हाला की भारतीय जनता पार्टीला आजच्या घटकेला अशीच सिच्युएशन जर का राहिली असली जर का, आणि मी जे म्हटल्याप्रमाणे उबाठा आणि महायुती आणि राज ठाकरे हे वेगळे लढतायत, इतर पक्षही वेगळे लढतायत, ही सगळी अशीच जर का स्थिती राहिली तर जे आम्हाला आत्ता दिसतंय तर भारतीय जनता पार्टीला 70 जागा नक्की मिळतील मुंबई महानगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये आज.
जाऊ दे, तो विषय डायव्हर्ट नको करूया, इकडे येऊया. हा हो, क्या बात है, क्या बात है सर. गॅरंटेड जागा सांगतायत, त्याच्यामध्ये आणखीन 5-25 जागांची भर पडू शकते. आज त्याच्याबद्दल आपण बोलत नाही आहोत, पण गॅरंटी एवढ्या मिळायलाच पाहिजेत आणि मिळणार.
त्यानंतर एकनाथ शिंदेची शिवसेना जी आहे त्यांना किमान 25 जागा नक्की मिळतील असं आजच्या घटकेला दिसतंय आम्हाला त्या ह्याच्यावरनं.
क्या बात. Okay okay
मग जाऊ आपण महाविकास आघाडीच्या लोकांकडे.
sir, अजितदादा राहिले आमचे.
नाही, मग ते आपण नंतर घेऊ.
बर.
महाविकास आघाडीकडे जाऊ आपण. महाविकास आघाडीमध्ये उबाठांची जी शिवसेना आहे त्यांना किमान 45 जागा नक्की मिळतील असं आत्ता चित्र आहे.
ओ अच्छा,
म्हणजे उबाठा संपले, बुरुज ढासळले वगैरे असं काही नाहीये.
क्या बात.
मी मगाशी म्हटल्याप्रमाणे बाळासाहेबांना मानणारा जो पब्लिक आहे तो बाळासाहेबांसाठी उद्धवना मतदान करणारच, तर 45 जागा त्यांना नक्की मिळतील असं आत्ता दिसतंय. काँग्रेस जे आहे तर काँग्रेसला सुद्धा 25 ते 30च्या दरम्यान जागा मिळतील या महानगरपालिकेमध्ये.
हो, पण ते स्वतंत्र लढले तर का महाआघाडीत राहिले तर?
आत्ता आपण ते महाआघाडीत आहेत असं धरून चाललोय आणि त्याप्रमाणे ते मी सीट दाखवतोय.
ओके ओके ओके.
आता राष्ट्रवादीचा तुम्ही मगाशी जो प्रश्न विचारला तर राष्ट्रवादी अजितदादा असो किंवा शरद पवार गट असो यांची काही इथे मुंबईत एवढी ताकद नाही आहे.
नाही
त्यांचे अगदी मोजके पॉकेट्स आहेत, तर त्या मोजक्या पॉकेट्समध्ये मिळून त्यांना 5 ते 7 जागा म्हणजे दोघांना मिळून मिळू शकतील, जे काय होतील ते त्यांचं.
अजितला का दोघांना मिळून? ओ, मग याला 3 त्याला 2 असले तर किरकोळ असेल तर. ओके.
मनसे, आपण मनसेबद्दल आत्ता 2 शब्द बोललं पाहिजे.
सर मोकळेपणाने सांगा, जे खाजगीत सांगितलं तेच सांगा.
अगदी अगदी हो. नाही, मनसे माझं वैयक्तिक असेसमेंट असं आहे, मनसे हा एकच पक्ष असा आहे भारतीय जनता पार्टी सोडली तर जो एकटा लढला किंवा दुकटा लढला त्यांच्या जागा साधारण सारख्याच येणार आहेत.
<laughs>
म्हणजे भारतीय जनता पार्टी जरी एकटी लढली तरी त्यांच्या 60 ते 70च्या मध्येच जागा येणार आहेत.
हो,
तसंच मनसे एकटी लढली काय आणि कोणाबरोबर नाही, कोणाबरोबरही गेली काय, भारतीय जनता बरोबर गेली, उद्धव बरोबर गेली, कोणाबरोबर गेली काय, त्यांच्या 7 ते 10 जागा नक्की येणार आणि तेवढ्याच जागा येणार.
किंवा उद्धव बरोबर लढली का?
ह्यांच्याबरोबर गेले नाही गेले,
ऐकताय का ओ मंडळी, ऐकताय का? मनसे 7-10च्या वर देत नाही सर.
7 ते 10 जागा त्यांच्या नक्की येतील.
ओ गॉड, मनसे
आणि मग बाकी जे आहे, सपा आहे, MIM आहे, अपक्ष आहेत, या सगळ्यांच्या 12 ते 14 जागा येतील.
एक दोन सगळ्या मिळून.
आता हे सगळं गणित
सर, याच्यातला मनसेचा 7 ते 10 सगळ्या मनसेवाल्यांची झोप उडवणार आहे आणि तुमचा अंदाज कधी चुकत नाही. हे आणखी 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 तुम्ही मागे पण असेंब्ली पासून सगळं सांगत आलाय, तसंच घडलंय.
नाही, झोप अशासाठी उडेल नाही, झोप अशासाठी उडेल की त्यांना म्हणजे त्यांना पण आश्चर्य वाटेल की 7-10 येतील आपल्या असं.
अरे असं काय बोलतोय, नका ना, राज माझा लाडका आहे, घेऊन जायचं आहे.
तर आता हे आपलं गणित 200चं येत आहे होत आहे. वरच्या 27 ते 30 जागा ज्या आहेत त्या जागांचं मी गणित देत नाहीये. याचं कारण त्या जागा गेल्या इलेक्शनला पण अगदी कट टू कट, म्हणजे उदाहरण द्यायचं तर मुंबई हा एकमेव महापालिका अशी होती जिथे एक त्यांचा 220 का 221 असा वॉर्ड जो होता तिथे शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी दोन्ही उमेदवारांची सारखी मतं झाली आणि चिठ्ठी टाकून त्यांना हे करायला लागला.
चिठ्ठी टाकली आठवतंय मला. सर, आता एकच मिनिट राहिलं, समारोप करा
आणि हा तर हा हे आहे आणि ह्याच्यावरती आता आपलं आपलं लक्ष राहील सतत काय होतंय कसं भेटत राहू.
आणि भेटत राहू, बोलत राहू, ते त्यांचा अभ्यास करत राहतील.
आत्ता प्राथमिक जे आहे चित्र, it is advantage BJP.
हे तुम्हाला सादर केलं आम्ही. Yes, धक्कादायक आहे पण असंच होणार, माझा त्यांच्यावर विश्वास आहे, त्यांच्या सगळ्या निष्कर्षांवर. धन्यवाद. फेसबुक आणि यूट्यूब चॅनल ANIL GAGANBHEDI THATTE यांच्यातर्फे हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन आणि अभिवादन.